नाशिक महानगरपालिका,नाशिक गोदावरी संवर्धन कक्ष गोदावरी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने विविध उपाययोजना करण्यासाठी उपसमितीची बैठक मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. नाशिक मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन आयुक्त दालना शेजारील दालनात झालेल्या गोदावरी प्रदूषण नियंत्रण उपसमितीच्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. गोदावरी प्रदूषण रोखण्याच्या दृष्टीने महापालिकेच्या गोदावरी संवर्धन कक्षाच्या वतीने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. गोदावरी प्रदूषण नियंत्रणाबाबत तयार करण्यात आलेल्या उपसमितीच्या या बैठकीत गोदावरी प्रदूषण रोखण्याच्या दृष्टीने मनपाच्या विभागांनी विविध उपाययोजना करण्याची चर्चा यावेळी झाली आहे. गोदावरी प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे आदेश आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांनी दिले. त्यामध्ये प्रामुख्याने प्लास्टिक बंदी या विषयावर दंडात्मक कार्यवाही करून हा निधी गोदावरी प्रदूषण मुक्तीच्या प्रबोधनासाठी वापरावा. मनपाच्या शिक्षण विभागामार्फत प्रबोधनात्मक व जनजागृतीपर निबंध, घोषवाक्य अशा विविध स्पर्धा घेऊन उपक्रम राबवावेत. प्रदूषण नियंत्रण उपसमितीचे अशासकीय सदस्य निशिकांत पगारे यांनी शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन प्रदूषण मुक्तीबाबत निर्मित केलेले पथनाट्य विविध ठिकाणी सादर करावे अशा सूचना केल्या. या उपक्रमाची व्यापकता वाढवण्याच्या सूचना आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांनी दिले. प्लास्टिक व्यवस्थापन व नियोजन समिती पुन्हा कार्यान्वित करून त्याबाबतची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना आयुक्त तथा प्रशासक करंजकर यांनी केल्या. या बैठकीत विविध विषयांवर झालेल्या चर्चेबाबत संबंधित विभागांनी प्रभावीपणे अंमलबजावणी करून कामकाज करण्याच्या सूचना बैठकीच्या शेवटी आयुक्त तथा प्रशासक अशोक करंजकर यांनी यावेळी दिल्या. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, पर्यावरण विभागाचे उपायुक्त अजित निकम, डॉक्टर मयूर पाटील, प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण मंडळ बाड, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, जितेंद्र पाटोळे, बाजीराव माळी, गणेश मैड, अशासकीय सदस्य राजेश पंडित, निशिकांत पगारे, स्मार्ट सिटीचे उपव्यवस्थापक कृष्णकुमार झा, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आदी समिती सदस्यांसह अधिकारी या बैठकीस उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.